आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुका म्हटलं तर उन्हाळी कांदा पीक या पिकासाठी प्रसिद्ध असलेला तालुका बागलाण होय. तालुक्यात कांद्याची गाठ सेट होण्याच्या टप्प्यावरती करपाचा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने सरासरी कांदा उत्पादनात मोठी घट होणार आहे. लागवडीपासून कांदा पिकांवरती झालेला खर्च आणि निघणारे सरासरी उत्पन्न याचा ताळमेळ बसत नसल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये कमालीची अस्वस्थता पसरली आहे. दरवर्षी नोव्हेंबरच्या शेवटी व डिसेंबर महिन्यामध्ये सरसकट होणारी उन्हाळी कांदा लागवड यंदाच्या ग्लोबल वॉर्मिंगच्या फटक्यामुळे 1.5 ते 2 महिन्यांनी लांबणीवर पडली. बेमोसमी पावसामुळे दोन वेळा कांद्याचे रोप वाया गेल्याने जानेवारी ते फेब्रुवारी अखेरपर्यंत मजुरांच्या टंचाईमुळे शेतकऱ्यांना कांदा लागवड करणे भाग पडले. परिणामी उन्हाळी कांदा हंगाम व लांबणीवर पडला. गेल्या 15 फेब्रुवारी नंतर करपाचा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने टोकाला हिरवी पात जळून खाक, त्यामुळे कांदा पिकांचे पोषण मूल्य कमी झाले. मार्च महिन्यात तर खमताणे, मुंजवाड, निकवेल, कंधाणे, नवेगाव व नवे निरपूर या परिसरात करपाचा रोगाचा प्रादुर्भाव अधिक आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला. अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यानंतर रब्बी पिकांवरती देखील आसमानी संकट आले आहे. तब्बल कांदा आवक वाढल्याने नुकतेच कांद्याचे भाव कोसळले आहे. दुसरीकडे बदलत्या वातावरणामुळे कांदा पिकात करपा रोगाची समस्या गंभीर होत आहे. या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानंतर कांद्याची पात शेंड्यापासून करपलेली दिसते, ज्यामुळे पानावरती काळापट टिपके पडतात. त्याचा थेट परिणाम पिकाच्या वाढीवरती होतो, ज्यामुळे उत्पादनात घट होते. करपा रोगाचे प्रमाण जास्त झाल्यास पिकाची गुणवत्ता व उत्पन्न दोन्हीही घटते. कांदा उत्पादनावरील परिणाम होणार असून बागलाण तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाला आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.